त्या साठा लावलेल्या करंज्या आहेत ना, ज्या भरपूर पदर सुटलेल्या असतात, खारीसारख्या दिसतात, खूप नक्षीच्या छान दिसतात, त्या आहेत ना आपल्या काय चांगल्या होत नाहीत. त्या रेसिपीचे व्हिडिओ बनवतात ना युट्यूबवर, त्यांच्या तेवढ्याच चांगल्या होतात. आपण घरी बनवायला गेलं ना तर आपल्या काय चांगल्या होत नाहीत, हो ना? तुम्ही पण असंच म्हणता ना? तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण डिटेलमध्ये अशी माहिती या करंजी संदर्भातील अगदी प्रत्येक स्टेप बाय स्टेप मी टीप दिलेली आहे. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमची सुद्धा करंजी आहे ना ती अशीच कमी तेलकट, खुसखुशीत आणि अगदी भरपूर असे पदर सुटलेल्या आणि मस्त गोडाला सुद्धा छान, चवीला सुद्धा छान, दिसायला सुद्धा देखणी अशीच बनणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे आणि जर व्हिडिओ आवडला तर तो जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर सुद्धा नक्की करायचा आहे. तर या तुम्ही करंज्या सगळ्यात आधी पाहून घ्या, किती मस्त देखण्या झालेल्या आहेत. मुख्य म्हणजे या साठ्याच्या करंज्या बनवताना आपण कुठे कुठे चुका करतो, ज्यामुळे या साठ्याच्या करंज्याला चांगले पदर सुटत नाहीत, चांगले लेयर्स येत नाहीत, ज्यामुळे आपल्या ज्या करंज्या आहेत ना ती वळताना त्यांची आतली बाजू कुठली, बाहेरची बाजू कुठली तेच समजत नाही, ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथे मी पाव किलो खोबरं घेतलेलं आहे. खोबरं शक्यतो काळ्या पाठीचं घ्यायचं आहे. काळ्या पाठीचं खोबरं आहे ना ते चवीला चांगलं असतं आणि हे असं सुकं खोबरंच घ्यायचं आहे. विकतचं मार्केटमधलं खोबरं शक्यतो वापरायचं नाहीये, त्याला फारशी चांगली चव नसते. परिणामी आपलं जे करंजीचं चूरण आहे ना ते चांगलं चविष्ट बनत नाही. तर आता याचा मी काळा भाग आहे ना तो काढून घेतलेला आहे. हे बघा, खोबऱ्याची वाटी मी अशी उलटी केलेली आहे आणि किसणीवरती हा काळा भाग जो आहे तो काढून घेतलेला आहे, जेणेकरून आपण जे खोबरं किसणार आहोत ना ते एकदम पांढरं शुभ्र असं किसल्या जा किसून छान दिसेल. आणि हा जो काळ्या पाठीचा भाग आहे ना तो तुम्ही उसळीच्या वाटणामध्ये घेऊ शकता किंवा चटणीमध्ये सुद्धा वापरू शकता. अगदी मिक्सरला लावून तुम्ही आंघोळ करताना स्क्रब म्हणून सुद्धा अंगाला लावू शकता. असं हे जे काळ्या पाठीचा जो भाग आहे तो टाकून न देता त्याचा सुद्धा वापर होऊ शकतो. आता हे बघा, खोबरं किसणीवर किसताना ती ती सुद्धा एक महत्वाची अशी टीप आहे जी मी तुम्हाला आता सांगणार आहे. जर तुम्हाला अगदी बारीक बारीक असं खोबरं हवं आहे, जसं आपण खोवणीवरती ओलं खोबरं खोवतो ना त्या पद्धतीचं, तर किसणीवरती हळूहळू किसायचं आहे आणि उभं घ्यायचं नाहीये, त्याच्यामुळे उभं घेतल्यामुळे सुद्धा लांबडं पडतं खोबरं. आणि हे बघा, एकदम पांढरं शुभ्र असं हे खोबरं छान किसून तयार झालेलं आहे. अगदी आपण मार्केटमधून विकत आणतो ना तसंच हे खोबरं दिसतंय आणि म्हणूनच मार्केटमधून विकत आणून आपल्याला करंजी बनवण्याची अजिबातच काही गरज नाहीये. तर इथे पाव किलो खोबरं घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सुद्धा सांगते, किसलेलं खोबरं बरोबर चार वाट्या झालेलं आहे. आणि हे जे संपूर्ण चूर्णाचं प्रमाण, पिठाचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना त्यामध्ये बरोबर पंचावन्न ते पन्नास करंज्या बनवून तयार होतात. जर तुम्हाला शंभर करंज्या बनवायच्या असतील, शंभर पेक्षा जास्त म्हणजे एकशे दहा एकशे वीस, तर तुम्ही याचं दुप्पट प्रमाण घेऊ शकता. या संपूर्ण व्हिडिओमध्ये जे प्रमाण सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं सांगितलेलं आहे, नाही चुरण उरत नाही किंवा मैदा उरत असं प्रमाण सांगितलेलं आहे. तर हे बघा, आता मी हे जे चार वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे ना ते आता सगळ्यात आधी मी भाजून घेते. कढई गरम करून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता तरी इथे मी तूप वापरलेलं नाहीये, कारण खोबऱ्याला स्वतःचं असं तेल असतंच आणि म्हणूनच मी तेल किंवा तूप न घालताच हे खोबरं छान असं भाजून घेते. तर तुम्ही बघा आता हे खोबऱ्याचा रंग बदललेला आहे. मंद आचेवरती गुलाबी रंगावरतीच आपल्याला हे खोबरं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर खोबरं आधीचं पाहिलं, मी इथे फोटो ठेवलेला आहे, आधीचं खोबरं जे होतं ते बघा आणि आत्ताचा कलर बघा. जर तुम्ही खोबरं चांगलं खरपूस भाजलत ना तर तुम्ही हे जे करंजीचं चुरण बनवणार आहात ना ते फ्रीज शिवाय दोन महिने आणि फ्रीजमध्ये सहा ते सात महिने आरामात टिकतं. आणि म्हणूनच खोबरं आपल्याला चांगलं भाजायचं आहे. जर खोबरं चांगलं भाजलं गेलं नाही तर या चुरण जास्त काळानंतर खवट होऊ शकतं. आता हे खोबरं आहे ते बघा, इथे मी तुम्हाला परफेक्ट कलर दाखवते, एकदम गुलाबी कलर झालेला आहे. आता तीळ सुद्धा घेतलेले आहेत, साधारण मी पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, कारण पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये करंजीमध्ये तीळ घातले जातात. तर मी तीळ तीळ आहेत ना मोहरीप्रमाणे छान तडतड तडतड असे उडतात आणि गुलाबी रंगावरती भाजले जातात. तर मंद आचेवरती तीळ गुलाबी रंगावरती भाजले गेले की यामध्ये साधारण वीस ते तीस ग्रॅम मी खसखस घातलेली आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, तिळांच्या हीटने सुद्धा खसखस छान भाजली जाते. साधारण अर्धा मिनिट मी खसखस भाजून घेतली आणि खोबरं काढलेल्या ताटामध्ये काढून घेतली. आता आपण त्याच कढईमध्ये दोन टेबलस्पून इतकं तूप घालून घेतलेलं आहे. तूप चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, मात्र गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता थोडासा रवा भुरभुरून घातला, तेल तूप चांगलं तापलेलं आहे की नाही ते चेक केलेलं आहे. तूप चांगलं तापल्यानंतरच मी यामध्ये चारोळी घेतलेले आहे, साधारण पाव वाटी. आणि हे बघा मी इथे रवा सुद्धा आता भाजून घेणार आहे. आता यामध्ये लगेचच रवा घालायचा आहे. मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक लाडवाचा जो झिरो नंबरचा रवा असतो ना तो मी इथे घेतलेला आहे. दोनशे ग्रॅम बरोबर मी इथे रवा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण दोन वाट्या रवा मोजलेला आहे ते बरोबर दोनशे ग्रॅम रवा आहे. आणि रवा सुद्धा छान रंग बदलेपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. अगदी सगळ्या घरभर घमघमाट सुटला पाहिजे या रवा रवा भाजलेल्याचा, असा वास येईपर्यंत आपल्याला हा रवा आणि या ज्या चारोळ्या आहेत ना त्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बाजूला बघू शकता, मी इथे फोटो दिलेला आहे. आधीचा जो रवा होता तो कसा होता आणि आता रंग बदललेला रवा कसा आहे. तर अशा पद्धतीने रवा बरोबर भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा मी इथे खोबरं काढून ठेवलेलं आहे, त्यामध्येच तीळ आणि खसखस सुद्धा काढून घेतलेली आहे. तर तुम्ही खसखस आणि तीळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता हे जे खोबरं आहे ना ते इथे बाजूला करून घेते मी एका बाजूला, जेणेकरून आपल्याला पिठी साखरेचा अंदाज घेता येईल. तर तुम्ही हे जे प्रमाण आहे ना ते साधारण नुसतं डोळ्यांवर सुद्धा घेऊ शकता किंवा वाटीने सुद्धा घेऊ शकता. तर जो आपण रवा भाजून घेतलेला होता ना तो इथे मी याच ताटामध्ये बाजूला वेगळा करून घेतलेला आहे, दोन्ही गार करून घेतलेला आहे. गार करून घेणं आवश्यक आहे, नाहीतर गरम गरम असताना जर तुम्ही पिठी साखर यामध्ये मिक्स केली तर साखर विरघळते, म्हणून म्हणूनच खोबरं आणि रवा गार करणं पूर्णपणे आवश्यक आहे. आता इथे मी दोन वाट्या साधारण पिठी साखर घेते, म्हणजे जेवढा आपण रवा असा दाबून ठेवलेला आहे अगदी घट्ट नाही सैलसर, तितपतच आपल्याला पिठी साखर सुद्धा घ्यायची आहे. म्हणजेच काय तर खोबऱ्याच्या निम्मा रवा, खोबऱ्याच्या निम्मी पिठी साखर आपल्याला घ्यायची आहे, म्हणजेच रव्या एवढी पिठी साखर घ्यायची आहे. हे असं प्रमाण साधं सोपं आहे आणि साखरेचं प्रमाण सुद्धा अगदी मी तंतोतंत असं परफेक्ट सांगितलेलं आहे, ज्यामुळे कमी गोड होणार नाही किंवा जास्त गोड होणार नाही. वाटीने सुद्धा सांगितलेलं आहे, साखर मी बरोबर दोन वाट्या घेतलेली आहे. मगाशी सांगायचं राहिलं, खोबरं जर तुमचे तुम्ही किसलेलं जाड असेल ना तर ते भाजल्यानंतर सगळ्यात आधी असं चुरून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला मी आता चुरून दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. पण तुम्ही मगाशीच पाहिलंच आहे की मी खोबरं एकदम बारीक असं किसलेलं आहे. आता पिठी साखर मिक्स करून घेतल्यानंतर, सगळं मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे दोन टेबलस्पून वेलची पावडर घातलेली आहे. आणि हे बघा इथे साधारण असं छोटंसं मध्यम आकार असं जायफळ आहे, ते जायफळ सुद्धा मी किसणीवरती किसून बारक्या मी इथे यामध्ये घालून घेते. आता जायफळ सुद्धा घालणं आवश्यक आहे, जायफळमुळे या मिश्रणाला छान अशी चव येते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मीठ सुद्धा वापरू शकता, साधारण पाव चमचा. आता हे चूरण आहे ना ते बनवून तयार आहे. आता हे जे चूरण आहे ना ते सहा महिने फ्रीजमध्ये चांगलं राहतं आणि फ्रीज शिवाय दोन महिने फ्रीजच्या बाहेर सुद्धा छान राहतं आणि त्याची अजिबातच चव बदलत राहत नाही. पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवून देऊ शकता. आणि हे चूरण आहे ना ते कधी कधी वर्षभर सुद्धा काही जणींच्या घरामध्ये असतं. आता आपण रवा पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये भिजवून घेतोय, म्हणजे पीठ भिजवून घेतोय. तर हे बघा मी इथे दोन वाट्या रवा घेतलेला आहे, साधारण दोनशे ग्रॅम इतका रवा आहे. आता हा रवा मी एका बाउलमध्ये काढून घेते. हा सुद्धा झिरो नंबरचा बारीक रवाच आहे जो मी ह्या वाडग्यामध्ये मोठ्या काढून घेते. तर आता दोन वाट्या मी रवा घेतलेला आहे, एकदम झिरो नंबरचा बारीक. त्याच वाटीने मी दूध घेतलेलं आहे आणि दूध या रव्यामध्ये आपण सगळं ओतून घ्यायचं आहे. तर हे बघा मी आता दूध वापरलेलं आहे इथे वाटीभर आणि तुम्ही बघा हे मिश्रण पूर्ण भिजलेलं नाहीये, म्हणजे पूर्ण रवा हा भिजलेला नाहीये आणि म्हणूनच मी आणखीन एक वाटी दूध घेतलेलं आहे.
काढायचं असतं.
तर आता हे दूध पूर्ण लागणार नाही आपल्याला, यातील फक्त अर्धा अर्धी वाटीच दूध आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघाल की दूध पूर्ण वरपर्यंत रवा अगदी भिजला आहे आणि अर्धी वाटी दूध शिल्लक आहे. तर दुधाऐवजी तुम्ही पाणी सुद्धा वापरू शकता, पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हा रवा भिजायला ठेवू शकता. आणि पाणी जर वापरलं ना तर मात्र दूध इथे मी दीड वाटी घेतलेलं आहे दोन वाट्या रव्यासाठी, तर तुम्ही पाणी मात्र घेताना दोन वाटी रव्यासाठी एक वाटीच पाणी घ्यायचं आहे, कारण दुधामध्ये कोणताही पदार्थ मिक्स केला तर तो चांगला घट्ट होतो, आकसतो. तसं त्या तुलनेत पाण्यामध्ये कोणताही पदार्थ मिक्स केला तर तो आकसत नाही, थोडासा पातळच राहतो आणि म्हणूनच एक वाटी पाणी वापरायचं आहे. तर आता हे बघा हे छान असं मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर दुधामध्ये हा रवा भिजवल्यामुळे काय होतं, आपण पीठ भिजवल्यानंतर जो रवा फुलतो आणि पीठ कडक होतं ना, ते या ह्या पद्धतीमध्ये तसं होत नाही, अजिबातच रवा फुलत नाही. रवा फुलण्याची जी प्रोसेस आहे ती आधीच होते आणि नंतर आपण पीठ भिजवणार आहोत, त्यामुळे हे पीठ भिजवल्यानंतर आपल्याला कडक झाल्यानंतर ते पुन्हा मिक्सरमध्ये लावण्याची किंवा कुटण्याची अजिबातच गरज नाहीये. तर आता हे मिश्रण मी असं साधारण सरळ करून घेतलं आणि वीस मिनिटांसाठी किंवा पंधरा मिनिटांसाठी तुम्ही हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. आता इथे मी हे बघा मैदा घेतलेला आहे. तर आपण इथे दोन वाट्या रवा घेतलेला होता, म्हणजे दोनशे ग्रॅम रवा घेतलेला होता. त्यासाठी समप्रमाणात म्हणजे दोनशे ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. जर वाटीने मोजून घेतला तर बरोबर सपाट वाटी इतका मैदा घ्यायचा आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे, नाहीतर कुठे आळी वगैरे असली तर ती निघत नाही. मैद्याच्या चाळणीने मैदा चाळून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये तुपाचं मोहन घालतोय. तर मैदा मैद्यामध्ये तुपाचं मोहन घालताना खूप जास्त पण घालायचं नाही, त्यामुळे सुद्धा करंजी तेलकट होऊ शकते. तर बरोबर दोन कप मैदा आहे, दोन वाटी मैदा आहे, त्यासाठी बरोबर दोन टेबलस्पून इतकं मी तूप घेतलेलं आहे आणि तूप चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. साधारण हे बघा अशा पद्धतीने थोडासा मैदा या तुपामध्ये भुरभुरून बघायचा, छान बुडबुडे आले पाहिजेत, सरकन असा आवाज आला पाहिजे की मग हे तूप आहे ना ते या मैद्यावरती ओतून घ्यायचं आहे आणि लगेचच चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की लगेचच हा जो हे जे तूप आहे ना ते मैद्याला छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी करंजी आहे ती छान अशी खुसखुशीत होईल. चांगले पदर जे असतील ना ते छान असे खारीसारखे तोडल्यानंतर खुसखुशीतपणाने होतील. आता हे बघा मी असे हाताने व्यवस्थित मैद्याला हे तूप छान चोळून घेतेय. तर हे तूप आहे ना ते मैदा मैद्याला तूप चोळल्यानंतर हातामध्ये जर या पिठाची मूठ करून घेतली तर ती मूठ लगेचच झाली पाहिजे आणि लगेचच विस्कटली सुद्धा पाहिजे. हे बघा असा आकार सुद्धा धरला पाहिजे आणि लगेचच सुटली सुद्धा पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे, म्हणजे खूप जास्त घालायचं नाही किंवा अगदी खूप कमी सुद्धा घालायचं नाही. तर आता आहे ना आपण यामध्ये पाणी वापरणार नाही आहोत हे हा मैदा भिजवताना. तर जो आपण मगाशी रवा दुधामध्ये भिजायला ठेवलेला होता वीस मिनिटापूर्वी किंवा पंधरा मिनिटापूर्वी, जास्त वेळ मात्र ठेवू नका, त्यात तोच मैदा तोच रवा मी मिक्स करून घेतलेला आहे चमच्याने साधारण. आणि आता यामध्येच आपण जो मैदा आहे घेतलेला तो भिजवणार आहोत. म्हणजेच हे जे रव्याचं भिजवलेलं मिश्रण आहे ते या मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि बरोबर त्यामध्येच आपल्याला हा मैदा आहे तो भिजवायचा आहे. इथे मी अजिबातच पाणी वापरणार नाहीये किंवा दूधही वापरणार नाहीये. आणि पाणी हे जे रवा मैद्याचं जे मिश्रण आहे किंवा प्रमाण आहे ते मी एकदम परफेक्ट असं सांगितलेलं आहे, त्यामुळे पाण्याची सुद्धा इथे आवश्यकता पडत नाही किंवा मैद्याची सुद्धा पडत नाही. एकदम चांगलं घट्टसर म्हणजे जसं पुरीसाठी पीठ आवश्यक असतं ना तसं घट्टसर असं हे पीठ हा डो तयार होतो भिजवून. आणि म्हणूनच आहे ना शक्यतो आहे ना हे पीठ आहे किंवा हा जो डो आहे ना तो घट्ट मळण्याचाच प्रयत्न करायचा आहे, कारण का जेवढं आपण घट्ट मळू ना तेवढं तेल कमी शोषून घेते करंजी आणि नंतर तेल कमी सोडते आणि म्हणूनच कमी तेलकट होण्यासाठीच कमी पाण्यामध्ये कमी दुधामध्येच आपल्याला भिजवायचं आहे. तर आता हे बघा घट्ट असा हा डो मी भिजवलेला आहे, अगदी जसं पुरीसाठी आपण साधारण पीठ भिजवतो ना तसंच. आणि नंतर हे थोड्या वेळाने तुम्ही बघायला गेलात ना तर तसंच असणार आहे. हे बघा मी आता इथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता इथे आपण एक साठा बनवतोय, त्यासाठी एक वाडगं घेतलेलं आहे आणि इथे मी तांदूळाचं पीठ मैदा अजिबातच वापरणार नाहीये. तर हे आरारूट आहे, ही एक औषधी वनस्पती आहे ज्यांच्या मुळापासून पांढऱ्या रंगाचे स्टार्च किंवा पीठ बनवले जाते. याला हिंदीमध्ये आरारोट आणि मराठीमध्ये तवकीर असेही म्हणतात. आरारूटचा वापर विविध खाद्यपदार्थांमध्ये, उपवासाच्या पदार्थांमध्ये बनवला जातो आणि हे एक औषधी आहे आणि कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळते आणि गुणधर्म याचे खूप आहेत, तुम्ही गुगलवर सर्च करून पाहू शकता. आता सगळ्यात आधी तर मी इथे रूम टेम्परेचरचं तूप घेतलेलं आहे. साधारण चार टेबल स्पून इतकं मी तूप घेतलेलं आहे आणि याच्या दुप्पट आपल्याला जे आरारूट आहे ते घ्यायचं आहे. तर बरोबर चार टेबल स्पून इतकं मी हे वितळलेलं, म्हणजे अगदी वितळलेलं असं नाही किंवा फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, तर रूम टेम्परेचरचं असं हे तूप मी घेतलेलं आहे. आता त्याच चमच्याने बरोबर इथे मी सहा चमचे आरारूट पावडर घेते. तर ही बघा अगदी पांढरी शुभ्र असते, तांदूळाच्या पिठाप्रमाणे दिसते. आणि त्याचबरोबर इथे मी दोन चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. कस्टर्ड पावडर घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लोअर सुद्धा घेऊ शकता. तर म्हणजे बघा तुम्ही चार चमचे जर साजूक तूप घेतलं असेल तर त्याच्या दुप्पट म्हणजेच आठ चमचे आपल्याला आरारूट, कॉर्नफ्लोअर, मैदा असं मिश्रण घ्यायचं आहे, म्हणजे जे तुम्ही घ्याल ते. आणि हे मिश्रण आहे ना व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे आणि एकाच दिशेने जसं आपण जशी आपण केकची व्हिपिंग क्रीम फेटतो ना त्याच पद्धतीने एकाच दिशेने हे मिश्रण सुद्धा व्यवस्थित असं छान फेटत राहायचं आहे. तिथपर्यंत फेटायचं आहे जोपर्यंत याचा लाईट कलर होत नाही तोपर्यंत. आता तुम्ही बघाल मगाशी याचा डार्क कलर होता आणि आता एकदम लाईट कलर झालेला आहे. इतपत आपल्याला फेटायची आहे. आणि चमच्यावरती हे मिश्रण असं मी घेतलं की याला पिक्स येत आहेत, म्हणजेच असं परफेक्ट अशी अशीच ही कन्सिस्टन्सी या साठ्याची असली पाहिजे. आणि असंच मिश्रण आपल्याला भिजवायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर आता हा साठा बनवून तयार झालेला आहे. आता आपण करंजा बनवायला सुरुवात करूया. आता मगाशी जे भिजवून ठेवलेलं पीठ आहे ते साधारण पंधरा मिनिटं झालेले आहेत. हे बघा हे मिश्रण अजिबातच घट्ट झालेलं नाहीये, असं ओढलं की लगेचच लांबतंय, लांबवू लांबवू तेवढं लांबतंय. आणि तुम्ही आता बघाल की हे मिश्रण मिक्सरला लावण्याची गरज नाहीये, खलबत्त्यामध्ये कुटण्याची गरज नाहीये. आणि म्हणूनच ही जी आयडिया आहे ना ती मी काढलेली आहे की रवा आधीच जो नंतर फुगू फुगतो, आपण हे मिश्रण भिजवल्यानंतर, हे पीठ भिजवल्यानंतर ते आधीच आपल्याला तो फुगवून घ्यायचा आहे. तीच मी पद्धत या आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेली आहे आणि ती मग तुमच्यासोबत ती शेअर केलेली आहे. आता थोडंसं हे जे पीठ आहे ना साधारणपणे असं मी व्यवस्थित गोळा करून घेतलेला आहे लांबडा असा. आता याचे आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत समान, कारण आपल्याला यामध्ये बरोबर पन्नास ते पंचावन्न करंज्या बनवायच्या आहेत. आणि तुम्ही आता या रव्याच्या रवा आणि मैदा मिक्स करून भिजवलेले हे पीठ बघा, याला आत्ताच किती असे पदर सुटल्यासारखं हे पीठ छान असं भिजलेलं आहे. तर इथे मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाहीये. आता पुन्हा हे जे अर्ध अर्ध पीठ घेतलेलं आहे, अर्ध पीठ आहे ते झाकून ठेवायचं आहे, त्याला अजिबातच वारा लागू द्यायचा नाहीये. पुन्हा याची छान अशी वळकटी करायची आहे, म्हणजे जशी आपण पापड पापड लाटताना उडदाचे जसं करतो ना तसंच करून घ्यायचं आहे. आणि आता याचे समान असे गोळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्या आपण ज्या पोळ्या लाटणार आहोत ना त्या थोड्या एकसारख्या म्हणजे एका साईजच्याच येतील, जेणेकरून साठा लावताना एक छोटी एक मोठी असं होणार नाही. म्हणून जेवढे जमतील तेवढे आपल्याला साधारण एका एका इंचावरती मी याचे गोळे करून घेतलेले आहेत. हे बघा, तर तुमच्याकडे वजन काटा असेल तर तुम्ही वजन काट्यावरती वजन करून सुद्धा घेऊ शकता.
आता इथे मी एकच एक ते दोनच बाजूला ठेवणार आहे आणि बाकीच्या ज्या आहेत ना त्या पुन्हा हे जे गोळ्या आहेत ना ते आधीच्या वाडग्याच्या खाली किंवा असे झाकून ठेवायचे आहेत किंवा प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता याला पीठ लावायचं आहे आणि व्यवस्थित पातळ अशी ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. तर ही मैद्याची पोळी लाटता लाटताच मी तुम्हाला साट्याच्या करंजीची सत्य घटना सांगते. आपण ही करंजी आहे ना ती अगदी वर्षातून चार पाच वेळा तर बनवत नाही, वर्षातून एकदाच बनवतो दिवाळीला. त्यामुळे काय होतं आपल्याला ती सवय पण नसते आणि म्हणूनच काय आहे आता मी हा जो व्हिडिओ बनवलेला आहे ना यामध्ये ही जी पोळी आहे ना ती एकदम पातळ मी सांगितलेली आहे तुम्हाला, ही पातळ पोळी लाटून घ्या. आणि मी सुद्धा सुरुवातीच्या या पोळ्या आहेत ना ते एकदम पातळ अशा पेपर सारख्याच लाटलेल्या होत्या आणि तसं खरं तर करायचं नाहीये, का ते तुम्हाला सांगते. आता ही जी पोळी आहे ना ती एकदम बघाल मी आता खालचा पोळी पाट किंवा ही पोळी हातावरती उचलून घेतली तर हाताची बोटं सुद्धा दिसतात, एवढी पातळ लाटून घेतलेली आहे. अशा मी सात पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत, कारण मी एकावर एक सात असे साटा लावून एकावर एक सात पोळ्यांचे थर देणार आहे. तर याऐवजी तुम्ही तीन पोळ्यांना साटा लावून त्याचे थर देऊ शकता किंवा पाच देऊ शकता. आता ही बघा मी एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे, पण तुम्ही मात्र ही पोळी आहे ना ती थोडीशी जाड ठेवायची आहे, म्हणजे पुरीच्या पेक्षा थोडी कमी, चपाती एवढी, साधारण चपाती एवढीच ठेवली ना आपण पोळ्या लाटतो ना घरी चपात्या, तशी तेवढी ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. तर हे बघा मी इथे सात या पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत समान अशा, आणि सगळ्या या पोळ्या आहेत ना त्या मी एकदम पातळ अशा लाटलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं आपण जेव्हा करंजी ही साट्याची करंजी करतोय, साटा लावून घेतो आपण याला, आणि या एकदम पातळ असतात त्या जेव्हा आपण लाटतो ना त्याचा एक गोळा काढून जेव्हा करंजी करण्यासाठी जी जी आपण एखादी गोळा गोळा पातळ लाटून किंवा थोडासा जाडसर लाटून जेव्हा लाटतो तेव्हा तो हा जो साटा लावलेला आहे ना तो लेयर्स आपल्याला दिसतच नाहीत कुठे, आणि त्यामुळे आपण जी चूक खरी करतो ना ती तिथे करतो. आणि तीच मी ह्या ह्या व्हिडिओतून सुधारलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा तेच सांगितलेलं आहे जे मी केलेलं आहे. कारण पहिल्यांदा कोणताही पदार्थ आपण करायला जातो, एखादा लाडू असेल, पहिला लाडू चुकतोच, पहिला मोदक चुकतोच, पहिला एक मोदक केला ना की आपल्याला कळतं की आपल्याला मोदक किती, पीठ किती घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चुरण किती, सारण किती घालायचं आहे, हे जसं समजतं ना तसंच या करंजीचं सुद्धा आहे. आणि म्हणूनच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता तुम्ही बघाल की मी साटा अगदी कमी लावलेला आहे हाताने, जसं आपण तोंडाला कोणतीही क्रीम लावताना थोडी थोडी करून लावतो ना त्याच पद्धतीने मी साटा सुद्धा अगदी पुसट पुसट लावलेला आहे. त्यावरती दुसरी पोळी ठेवून घेतलेली आहे आणि असं हाताने आहे ना थोडं मारून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही हवा राहणार नाही किंवा ही पोळी कुठेही दुमडू द्यायची नाहीये, त्यामुळे आपली ही करंजी आहे ना ती तुटू शकते आणि तेलामध्ये तेल खेचून घेऊ शकते आणि म्हणूनच ही कुठेही फुटणार नाही यासाठी या कुठेही हवा ठेवायची नाहीये. तर आता मी साटा हा सुद्धा लावून घेतलेला आहे.
हे बघा, आणि आता यावरती या अशा ज्या सात बनवलेल्या आहेत ना मी पोळ्या, त्या एकावर एक ठेवून घेते. तर ह्या ज्या करंज्या आहेत ना त्या मी सुरुवातीला बनवल्या ना तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवताना तर झालेलं आहे, परंतु नंतर नंतर काय होतं, आपण साठा लावलेली बाजू आहे ना कुठे डिझाईन दिसतच नाही. त्यामुळे आपण जेव्हा करंज्या पाडतो ना तेव्हा आतमध्ये कुठली साईज बाजू ठेवायची, बाहेर कुठली बाजू ठेवायची ते समजत नाही आणि आपण मुख्य चूक आहे ना ती तिथे करतो आणि त्यामुळेच आपल्या करंजीला पाहिजे तशी डिझाईन येत नाही किंवा साठ्यासाठी पदर व्यवस्थित सुटत नाहीत, हे मुख्य कारण आहे. म्हणूनच या ज्या पोळ्या आहेत ना त्या थोड्याशा जाड म्हणजे चपातीपेक्षा किंचित कमी कमी जाड अशा पोळ्या आपल्याला लाटायच्या आहेत, जेणेकरून आपण त्या पोळ्या तर जाड लाटणार आहोत, साट्या साटा लावणार आहोत, तीन पाच सात अशा साटा लावून एकावर एक थर देणार आहोत, त्यानंतर त्याचे पुन्हा असा रोल करून घेणार आहोत आणि नंतर कट करून घेणार आहोत. म्हणजे साधारण एका एका इंचाची किंवा अर्धा अर्धा इंचाचा एक एक गोळी होईल आणि साधारण पुरी पुरी एवढी एखादी पोळी लाटून होईल त्याची, एवढीच आपण ही गोळी करणार आहोत ना. तर मग त्याच पद्धतीने ते लाट पुन्हा लाटतो आपण, ती गोळी घेतो ना ती पुन्हा लाटतो, ती लाटल्यानंतर ती बारीक होतेच, पातळ होतेच, जाड पातळ आपण जेव्हा ठेवणार आहोत ना ती तशी होतेच. आणि म्हणूनच या ज्या पोळ्या आहेत ना त्या आपण जाड ठेवायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला, तुम्हाला मी पुढे दाखवतेच, मी ज्या करंज्या केलेल्या आहेत ना त्या वळल्यानंतर, करंजी काढल्यानंतर त्याचे जे आकार आहेत म्हणजे जे लेयर्स आहेत, पदर्स आहेत ते अगदी सहज दिसतात. ही महत्वाची टीप जी मी तुम्हाला सांगितलेली आहे ती तुम्ही नक्की पाळा, म्हणजे तुमच्या सुद्धा करंज्या आहेत ना त्या छानच बनतील. आता हा जो रोल आहे ना तो एकदम टाईट करून घ्यायचा आहे, टाईट रोल करायचा आहे, कुठेही हवा ठेवायची नाहीये. असा टाईट करून घेतला की थोडासा असा लांबवायचा आहे आणि पोळीपाटावरच असा जरा हलवून सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे तो थोडासा एकसारखा लांब होतो. आणि हे बघा मी साधारण अर्धा इंच ते एक इंचवर, हे बघा तुम्ही ज्या पद्धतीने करंज्या करणार आहोत आहात ना छोट्या मोठ्या त्या साईजचे तुम्ही या गोळे करून घेऊ शकता. तर साधारण एका इंचाचे मी हे असे गोळे काढून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघाल की आत्ताच याला पदर खूप छान असे झालेले आहेत, खूप छान असे पदर सुटलेले आहेत. पण तुम्ही दोन तीन वर्षापासून हा साठ्याच्या करंजीचा जर प्रयत्न करताय आणि तुम्हाला जर साठ्याची करंजी छान अशी जमत नाहीये तर तुम्ही काय करायचं आहे ते सुद्धा खास असं सांगते तुम्हाला मी. आता जो आपण साठा लावलेला आहे ना त्यावरती थोडासा मैदा, थोडासा किंवा कॉर्नफ्लोअर किंवा थोडंसं तांदूळाचं पीठ किंवा थोडंसं आरारूटचं पीठ सुकं ते साठा लावल्यानंतर थोडंसं भुरभुरून घ्यायचं आहे, अगदी नॉर्मली, नाहीतर पदर एवढे सुटतात की आपल्याला ते करंजी पूर्ण अशी त्याचा आकारच बदलून जातो. आता ही बघा एक गोळी घेतली आणि अशी ठेवली आणि थोडासा सपाट करून घेतला, म्हणजे तिरका असा हात तिर तिरकस अशी पुढे दाबून घ्यायची आहे, जेणेकरून तिची डिझाईन बघा या बाजूला येते. आणि आता तुम्हाला ही मी जी पुरी ही लाटून दाखवते ना त्याला बघा हे जे साठा लावलेले जे पदराचे आकार आहेत ते अजूनही दिसतायत.
तर हे दिसणं आहे ना ते खूप आवश्यक आहे आणि कारण काही वेळा आपण ज्या या साट्याच्या करंज्या बनवतो तेव्हा ते पदर लावलेली बाजू ना कळतच नाही कुठली बाजू आहे. तर कायमच जी वरची बाजू असते ना ती करंजीच्या खालची म्हणजे करंजीच्या साच्यावरती भांड्यावरती ठेवण्याची खालची बाजू असावी, म्हणजे आलटून पालटून ही पोळी किंवा ही पुरी लाटत बसायची नाहीये, तर वरची बाजू वरतीच ठेवायची आहे आणि खालची बाजू खालीच असली पाहिजे. अशाच पद्धतीने लाटायची आहे जेणेकरून आपल्याला याचे पदर छान दिसतील. तर तुम्ही बघू शकता आता ही पदर छान दिसतायत. आता ही बाजू आपण उलटी करायची आहे आणि या आता जे बोट फिरवते ना तिथे आपल्याला हे यातील चुरण घालायचं आहे आणि करंजी वळायची आहे. आता जी डिझाईनची बाजू आहे ती या साच्यामध्ये मी खाली टाकलेली आहे, पालथी केलेली आहे उपडी अशी. आणि आता यामध्ये मी साधारण दोन टेबल स्पून हे मी चुरण घालते. चुरण घालताना तुम्ही पाहिलंच आहे की मी कशा प्रकारे चमचा धरलेला आहे, जेणेकरून हे चुरण आहे ना जिथे आपण करंजी बंद करणार आहोत तिथे कुठेही येत नाही. शिवाय ते मी हाताने दाबलेलं सुद्धा आहे जेणेकरून ह्या कर पुरीचं जे आपण मोडणार आहोत, दुमड घालणार आहोत ना तेव्हा ते इकडे तिकडे येणार नाही आणि आपली करंजी तुटणार नाही. याला दूध किंवा पाणी लावून घ्यायचं आहे हाताने किंवा बोटाने किंवा बड्सने आणि असं व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आहे. करंजीमध्ये हवा ठेवायची नाहीये, नाहीतर ती तळताना खूप फुलते आणि मध्येच कुठेतरी फुटते सुद्धा. हवा काढून घ्यायची आहे करंजीमधली. आता तुम्ही बघाल की एकदम देखणी अशी ही करंजी बनवून तयार झालेली आहे आणि या साच्यातल्या करंज्या मला जास्त आवडतात. आता तुम्ही बघाल या करंजीला साटा लावलेले जे आकार आहेत, पदर आहेत ते अजूनही दिसतायत आणि म्हणूनच ही बाजू दिसण्यासाठी आपण जे साटा लावण्याच्या ज्या ज्या पोळ्या आहेत ना त्याच मेन म्हणजे आपण व्यवस्थित केल्या पाहिजेत, तरच साटा लावल्यानंतर पुऱ्या लाटल्यानंतर आपल्याला हे जे आकार आहेत, हे पदर आहेत ते व्यवस्थित दिसतात. परिणामी आपण करंज्या जेव्हा पाडतो ना तेव्हा आपल्याला सोपं जातं, सोयीस्कर जातं, कुठे डिझाईन ठेवायची ते आपल्याला कळतं आणि करंज्या छान देखण्या, मस्त पदर सुटलेल्या, छान डिझाईनच्या मस्त अशा दिसतात आणि बघणाऱ्याला अगदी बघतात क्षणी खाव्यात अशा सुद्धा वाटतात. आता या करंज्या पहा मी तळायला घेतलेल्या आहेत. तळताना सुद्धा ही जी साटा लावलेली डिझाईनची बाजू आहे ना ती वरती ठेवलेली आहे आणि सोडताना सुद्धा ती अशाच दिशेने सोडायची आहे, जेणेकरून ही पदर आहेत ना त्याच्यावरती आपण जेव्हा तूप उडवू ना तेलात सोडल्यानंतर ते तूप सोडल्यानंतर ते पदर आहेत ना ते तूप सोडता सोडताच ते वेगवेगळे होतात. आता या तेल मी साधारण मीडियम फ्लेमवरती तापून घेतलेलं आहे. आता तेल पूर्णपणे लो ठेवलेलं आहे आणि असा एक चमचा घेतलेला आहे मी आणि आता चमच्यानेच हे जे तूप आहे ना किंवा तेल ते आपण असं या करंजीवरती उडवून घ्यायचं आहे. सतत उडवायचं आहे जोपर्यंत करंजीची बाजू आपल्याला पलटवायची वेळ येत नाही तोपर्यंत सतत हे उडवत राहायचं आहे. असं तेल किंवा तूप उडवल्यानेच ह्या करंजीचे पदर आहेत ना ते मोकळे मोकळे होतात, डिझाईन छान येते. तुम्ही आत्ताच बघाल की पदर छान असे सुटलेले आहेत. आता या करंज्या आहेत ना हलक्या बदामी कलरवरती छान तळून घ्यायच्या आहेत. मात्र तळताना सुद्धा छानच तळायचे आहेत, कारण या करंज्या आपण थोड्याशा जाड लाटतो आणि जाड लाटल्यामुळे आतमत आतपर्यंत चांगली तळली गेली पाहिजे, शेकली गेली पाहिजे, नाहीतर ती नरम पडते, नरम लागते, चांगली खुसखुशीत लागत नाही. आता या संपूर्ण करंज्या बनवून झालेल्या आहेत.
याच सेम प्रमाणामध्ये मी बरोबर पंचावन्न करंज्या बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला शंभर करंज्या बनवायच्या, दोनशे करंज्या बनवायच्या तर याचं दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट असं प्रमाण घेऊ शकता. एकदम साधी सोपी अशी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. करंजीचं चुरण बनवण्याची पद्धत प्रत्येक गावानुसार वेगवेगळी असते. कोकणात तरी आम्ही करंज्या अशाच पद्धतीने बनवतो. काही ठिकाणी यामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा घातलं जातं किंवा भाजकी चणा डाळ असते ती सुद्धा दळून घातली जाते. तर प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगळी आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत नक्की नक्की माझा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलवरती बाकीचे दिवाळीचे पदार्थांचे व्हिडिओ सुद्धा आलेले आहेत, ते सुद्धा तिथे जाऊन नक्की पहा. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की जाऊन चेक करा. आणि तुम्हाला या करंजीचा आता मी आवाज ऐकवते, तुम्ही सुरुवातीला पाहिलाच आहे तरी सुद्धा पुन्हा एकदा ऐकवते. एकदम मस्त खुसखुशीत अशी ही करंजी झालेली आहे. आतील पदर पाहून घ्या तुम्ही, किती मस्त पदर सुटलेले आहेत, कमी तेलकट आहेत आणि अगदी मस्त खारीसारखी ही करंजी दिसते आणि पदर मोजता येणार नाही तितके इतकी खुसखुशीत अशी ही करंजी आहे आणि अगदी तोंडात टाकली की लगेचच विरघळते, इतकी सुंदर अशी ही करंजी बनलेली आहे. पुन्हा भेटूयाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.